श्री स्वामी समर्थ. परमेश्वराने स्वतः तुमच्या जीवनात आणलेला एक अद्भुत क्षण हा आहे. कारण जो मनुष्य हा संदेश ऐकतो त्याच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होते. आजच्या या संदेशामध्ये हे सत्य जे तुम्ही कधीच ऐकलेले नाहीत, हे ऐकताना तुम्हाला जाणवेल की काहीतरी खूप मोठं आपण मिळवत आहोत. कदाचित मागील जन्माचं पुन्हा आपल्याला पुण्य आता मिळत आहे. होय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या भक्तिमय चॅनलमध्ये. मित्रांनो, भक्तीच्या पायऱ्या असतात तसंच हा संदेश आहे. ते ऐकल्याशिवाय तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळणार नाही. मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस अत्यंत शुभ, मंगलदायी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करणारा आहे. आजचा दिवस म्हणजे योगायोगाचा संगम. भगवान विष्णू, महादेव आणि ब्रह्मदेव यांचा एकत्र आशीर्वाद मिळवण्याचा हा क्षण. आजचा दिवस म्हणजे देवताही ज्याची वाट पाहतात असा क्षण. असा दिवस वर्षातून फारच क्वचित प्रसंगी येतो. धर्म, भक्ती, कर्म यांचा मिलाप तो दिवस. होय मित्रांनो, जर तुम्ही आजचा दिवस साधा समजून पुढे गेलात तर लक्षात ठेवा, तुम्ही फक्त एक दिवस गमावत नाही, तर तुमच्या जीवनात येऊ घातलेला आशीर्वाद स्वतःच्या हाताने पुढे ढकलत आहात. आजचा दिवस दुर्लक्ष करणे म्हणजे स्वतः प्रभू श्रीपाद राजांनी पाठवलेले सुख नाकारणे. हा व्हिडिओ तुम्हाला योगायोगाने सापडला नाही, स्वतः श्रीपाद राजांचा संकेत आहे. हो, तुम्हाला उपवास करता आला नसेल, पूजापाठ करण्यासाठी वेळही मिळाला नसेल तरी काही हरकत नाही, कारण तुम्ही आज इथे आला आहात, हा संदेश ऐकायला बसलात हेच पुरेसं आहे. ज्या क्षणी तुम्ही मनापासून प्रभूंचं नाव घेतलं त्या क्षणी तुमची चिंता, दुर्भाग्य निघून जायला सुरुवात होते. होय मित्रांनो, हा फक्त एक व्हिडिओ नाही, तर ही एक कृपाधारा आहे जी तुमच्यावर उतरत आहे. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्या हातानेच त्या कृपेला दूर सारलं. असा दिवस योगायोगाने येत नाही. हा दिवस मिळतो पूर्वजन्मातील पुण्यफळांनी. आणि जो आज या क्षणी हा संदेश ऐकतो त्याचे जीवन बदलत आहे, त्याचं मन शांत होत आहे, त्याचे सर्व मार्ग स्पष्ट होत आहे. श्रीपाद राजांची छाया त्याच्यावर आहे.
आजचा दिवस म्हणजे श्रीपाद कृपाधारा तुमच्या घरात उतरवायची वेळ. जो या व्हिडिओकडे दुर्लक्ष करतो तो स्वतःच त्या कृपेपासून दूर जातो. म्हणून लक्षात ठेवा, हा संदेश फक्त ऐकायचा नाही तर आपल्या भावनेने अनुभवायचा आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हे फक्त नाव नाही, ते अनुभव आहेत. तेच अनुभव आज तुमच्यापर्यंत येणार आहेत. मन शांत करा, डोळे मिटा आणि प्रभूंचं नाव घ्या. आता पुढे सुरू होत आहे आजचा हा दिव्य संदेश. होय, तुमच्या आत्म्याला स्पर्श करणारा, तुम्हाला अनुभव देणारा, तुमच्या कर्माला शांती देणारा, तुमच्या जीवनात नवीन दिशा देणारा. होय मित्रांनो, आजचा दिवस श्रीपादांनी तुमच्यावर कृपा पोहोचवली आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी निवडलेला दिवस आहे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. तर चला मित्रांनो, सुंदर, पवित्र आणि आत्म्याला स्पर्श करणाऱ्या या संदेशाकडे वळूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट बॉक्समध्ये जयघोष करायला विसरू नका. हा भक्तिमय व्हिडिओ म्हणजे परमेश्वराचा कृपाप्रसाद. ही ती कृपा आहे जी प्रत्येकाला सहज मिळत नाही. लक्षात ठेवा, हा अध्याय तुमच्या डोळ्यासमोर, तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या कानापर्यंत पोहोचतोय हे काही योगायोग नाही. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा संकेत, जेव्हा प्रभू स्वतः कोणाला आशीर्वाद द्यायचा विचार करतात तेव्हा ते त्याला अशा प्रकारे बोलावतात. कधी एका व्हिडिओच्या रूपाने, कधी एका अध्यायाच्या नावाने, कधी एका भक्ताच्या आवाजातून, आणि आज तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचला आहे. म्हणजेच प्रभूंची कृपा तुमच्यावर आता बरसायला तयार आहे. मित्रांनो, ज्यांच्यासमोर हा संदेश येतो ते काही साधे लोक नाहीत. ते आहेत पूर्वजन्मीचे पुण्यवान, भक्तिमार्गी जीवकरण. होय मित्रांनो, हा फक्त ऐकायचं नाही तर अनुभवायचं, अंतर्मनात उतरवायचं. होय, श्रीपादांच्या कृपेचा मुहूर्त स्वरूप या प्रत्येक शब्दांमध्ये प्रभूंचा आशीर्वाद आहे. प्रत्येक वाक्यात भक्तीचा गंध आहे आणि प्रत्येक क्षणात हा श्रीपाद श्रीवल्लभांचा स्पर्श. म्हणून आता मन शांत करा, सर्व विचार बाजूला ठेवा आणि मनापासून एक एक शब्द तुम्ही तुमच्या आत्म्यात साठवा.
पुढील क्षणामध्ये तुमच्या आत्म्याला, तुमच्या मनाला आणि तुमच्या आयुष्याला श्रीपादराज स्वतः स्पर्श करणार आहेत. ज्याचं श्रवण करणार आहात तो अध्याय म्हणजे फक्त कथा नाही, तर तो आहे जिवंत अनुभव, दैवी ऊर्जा. मग चला, भक्तिभावाने, प्रेमाने, संपूर्ण श्रद्धेने वळूया या दिव्य संदेशाकडे, स्वामींच्या आशीर्वादाकडे, जिथे प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य प्रसाद आहे आणि प्रत्येक शब्द म्हणजे कृपा. श्रीपाद श्रीवल्लभ आमचे जन्मरहस्य बापनार यांचे दिव्य अनुभव, श्री नरसिंह वर्मा इष्टदेवतेचे दर्शन, बिल्व मुंगल आणि चिंतामणी यांचा उद्धार. श्री गुरुवे नमः. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच नानाजी उरकून शंकर भट्ट कुटीत परतले. शुभ यावेळी श्रेष्ठींचे उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते. त्यावेळी सुभया आपली नित्यपूजा आटपून ध्यानाला बसले होते. शंकर भट ही मग तिथेच आसनस्थ होऊन मनोमन नामस्मरण करू लागले. काही घटनानंतर सुभया यांनी आपले ध्यान संपवले. शंकर भट्टांकडे पाहून म्हणाले, महोदय, तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभाचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का? अनुसूया मातेसमान असलेली सुमती महान आणि शनी प्रदोष व्रत अतिशय श्रद्धेने करीत असे. त्याचं पुण्यप्रभूने श्री दत्तप्रभू तिच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने अवतरले. योग साधनेत असताना आपण राज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रांमधून एक एक योग ज्योती प्रकट झाली. या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले. ही एक अनाकलनीय दैवी योग प्रक्रिया होती. त्यानंतर 9 महिन्यांनी केवळ ज्योतिरूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. केवळ 2 वर्षाचे बालक असताना त्यांच्या असंख्य लीलापीठिका एवढ्या अनुभवायला आल्या. अर्थात सर्व देवता स्वरूप असलेले श्री दत्तप्रभूंना अशक्य ते काय? प्रभूंच्या लीलांचे स्मरण केले तरी सर्व पातकांच्या राशी सहजच नाश पावतात. श्रीपादांचा जन्म झाल्यानंतर अप्परराज आणि सुमती या दाम्पत्यास 3 कन्याही झाल्या. श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लदी घराण्यात चंद्रशेखर या सचिन ब्राह्मणाशी झाला. दुसरी भगिनी राधेचा विवाह विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णा उधानो या विद्यासंपन्न विपराशी झाला. आणि सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथे ताडपल्ली दत्तात्रेय अवधानो नावाचा वेद पारंगत विजाशी झाला. गोदावरी मंडलातील तांटकपूर गावातील वाजपेयी याजी पावर्डिक महायोग विधिवत करण्यासाठी प्रसिद्ध आहेत.
पेटी कापुराम येथील मल्लादी आणि वाजपेयी यांचे निकट संबंध होते. हे वाजपेयी यांचा इदम ब्राह्मण शास्त्रम या सिद्धांताचे पुरस्कार होते. म्हणजेच ते ब्रह्मतेजाने युक्त तर होतेच, तसेच त्यांनी शास्त्र तेजही अंगीकारले होते. कन्नड देशात खास ऋग्वेद पाठाच्या अध्ययनासाठी ताटनकापुरातून मारण्याचा नामक वाजपेयी यांना प्राचार्य करण्यात आले होते. तिथे त्यांनी अनेक अडचणींचा सामना करून वैदिक धर्म जागृत ठेवला होय. आणि मायनाचार्य माधवाचार्य आणि सायनाचार्य नावाचे दोन विद्वान पुत्र होते. सायनाचार्य हे वेद पारंगत असून त्यांनी वेद श्रुतींवर आधारित ग्रंथलेखन केले होते. तर माधवाचार्य यांनी महालक्ष्मीच्या कृपानुग्रहासाठी तीव्र तपाचरण केले होते. त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास सांगितले. मी लोखंडाला स्पर्श करता ते सुवर्णमय व्हावे असा कृपाशीर्वाद माधवाचार्यांनी मागितला. तेव्हा आदिशक्ती बदली वत्सा, या जन्मी हे सर्वथा अशक्यप्राय वाटते व तू दुसरे वरदान मागावेस. त्यावर अत्यंत चातुर्याने माधवाचार्य म्हणाले, माते, मी तुला साक्षी ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच नाही का? तेव्हा माझ्यावर तुझी कृपा व्हावी हीच प्रार्थना. त्यांच्या चातुर्यतेने प्रसन्न होऊन माता लक्ष्मी त्यांना इच्छित वर दिला. संन्यासाश्रम स्वीकारताना त्यांनी आपले नाव विद्यारण्य स्वामी असे घेतले. त्यांनी श्रीपाद प्रभूंचाही अनुग्रह प्राप्त केला. मात्र त्यांचे त्या जन्मी कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात सरणाचार्यांच्या वर्षात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि त्यांच्यावर प्रांताचे कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला. त्यांच्या संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद श्री वल्लभांच्या पुढे लावतात. त्यांची दीक्षा गुरु होते. खरोखरच श्री दत्तप्रभू आपल्या साधकांच्या भक्तांच्या सर्वच शुभकामनांची पूर्ती करून सदैव त्यांचे कल्याण करतात. एवढे बोलून श्रेष्ठीने श्रीपाद यांचे नाम घेतले आणि त्यांना प्रणिपात केला. त्यानंतर थोडे जलप्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगायला सुरुवात केली. श्रीपाद श्री वल्लभांच्या आपल्या आजोबा म्हणजेच बापामारीवरून बरोबर विशेष स्नेहसंबंध होता. आपण दत्तावतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती.
शंकरा, दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते, हे तर तुला ज्ञात आहेच. योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञान केंद्र आणि अतींद्रिय दृष्टीमुळे विकसित झाले आहे. याचमुळे हे भूत, वर्तमान, भविष्य जणू शकतात. असेच श्रीपाद एकदा त्यांच्या बापनाऱ्यांच्या त्यांनी स्पर्श केला आणि स्वतःच्या पुढे लावताना संबंधी अभिज्ञान दिले. आपल्या आजोबांच्या आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले, तुम्हाला संन्यासाश्रम स्वीकारण्याची मनीषा आहे हे मी जाणतो, परंतु या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पानुसार या किंवा पुढच्या जन्मी देखील तुम्हाला हे शक्य नाही. यात सर्व माझ्या पुढील अवतारात मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने, वासना आदींचा नाश करणार आहे. तेव्हा समाधी मग्न झालेल्या बापनाऱ्यांनी काही क्षणासाठी हिमालयात कठोर तप करण्यासाठी बाबाजींचे दर्शन झाले. पुढच्या क्षणीच ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले. काही वेळा तिथेच श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कोटेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बापनाऱ्यांची दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षामा स्वीकारली. त्या अवधूत आणि श्रीपाद श्रीवल्लभाचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले. क्षणार्धात ते ताने बालक एका शौर्यवर्षीय युवक दिसू लागले. दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यांसहित अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी रूपातील तेजस्वी युवक हुबेहूब बापनाऱ्यांसारखेच दिसत होता व बापनाऱ्यांकडे पाहून मंदस्मित करीत होता. योगी म्हणाला, मला नरसिंह सरस्वती असे म्हणतात. मी गंधर्व पूर्व येथे वास करत आहे. एवढे बोलून ते शांत झाले. ते नदीतील पुष्प सणावर बसून श्रीशैलास गमन करू लागले. तेथील कर्दळीवनात अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी गौपीनदारी वृद्ध तपस्वी वेशात उतरित झाले. आपण श्री स्वामी समर्थ आहोत असे सांगून त्यांनी प्राणशक्ती वटवृक्षात त्यांची विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्री शैल्य येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले. त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली. बापनाऱ्या, तू केलेल्या अध्वरित्यवाने श्रीशैल्यास सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला होता. त्याचेच फलस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयांचे स्वरूप असणाऱ्याने श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपांचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे. अष्टभाव जागृत झालेल्या बापनाऱ्या सदतीत होऊन नमन करताच ते क्षणी ते समाधीतून बाहेर आले. आणि काय आश्चर्य, 3 वर्षाच्या अतिशय लोभसमान श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खट्याळपणे हसत उभा होता. समाधी अवस्थेत असलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्याने त्याने आपल्या नातवास कवटाळले. बापनारी आणि अप्पराजन शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत. साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्टी अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात. मात्र बापनारी आणि अप्पराज हे दोघेही समिधा अग्निकुंडीत घालून केवळ वेदमंत्रचारण करून अग्नी निर्माण करीत असत. त्या दिवशी मात्र बापनारीला मी अनेकदा वेदमंत्र म्हणूनही अग्नी प्रगट झाला नाही. वापनाऱ्या अगदीच हताश झाले. तिथेच खेळत असलेले बाळ श्रीपाद यांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करीत म्हणाले, अग्निदेवा, माझ्या आजोबांच्या देवकार्यातून अडथळा आणू नका. तुला माझी आज्ञा आहे. तर क्षणीच अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला. हा चमत्कार पाहून बापनाऱ्या यांनी एक आनंद झाला आणि एक प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातीला आजोबांनी त्यांच्या पूर्वजन्मासंबंधीची कहाणी सांगितली. कृतयुगात बापनारी लाभदानामक महर्षी होते. त्यांना मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. एकदा दर्भ कापताना चुकून त्यांच्या हाताला जखम झाली. त्यातून रक्त वाहू लागले. मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली. ते पाहून त्या शिष्याला आपणा सिद्धार्थ प्राप्त झाले आहे असा अहंकार आला. तेव्हा श्री महादेव तेथे अवतीर्ण झाले. मंगल महर्षीकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहजच वर केला आणि हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातून पडू लागली. सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पीठाकामपुरम येथे सवित्र काठक यज्ञ करतील. त्या महाचयनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र विभूती मी तुला दाखवली. श्री शंकराचे ते बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूंना साष्टांग नमन केले. पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे. श्रीपदांचे असे कितीतरी अनाकलनीय आणि दैवी चमत्कार आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हालाही श्रीपादांचा अनुभव आला असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण स्वामी माऊली आपल्या प्रिय लेकरांना कधीही एकटं सोडत नाही. ते प्रत्येकाला काही ना काहीतरी अनुभव देतच असते. फक्त आपला विश्वास त्यांच्यावरती हवा असतो. आपण जगाकडून अपेक्षा सोडून द्यायची आणि भगवंताकडे अपेक्षा करायची. होय, आणि म्हणतात ना, भगवंत जर पाठीशी असेल तर आपली सर्व दुःखे संपतात. ज्या गोष्टीसाठी आपण प्रार्थना करतो, जी नशिबावर सोडतो, ती काही मिनिटातच आपल्या आयुष्यात सत्यात भगवंत उतरवत असतात. आपल्या आयुष्याचं सोनं होत असतं. फक्त आपल्याला रोज भगवंताचे नामस्मरण करायला पाहिजे. त्यासाठी एक लक्षात ठेवायचं, मन शांत ठेवायचं आणि हळूहळू आपले डोळे बंद करायचे. जाणीवपूर्वक श्वास घ्यायचा आणि एक दोन श्वास खोल घ्यायचे. या शांत श्वासात तुमची सगळी चिंता एका धारक्यासारखी सुटून जात असते. तुमच्या वेदनेला नवीन एक दिशा मिळत असते. कधीकधी आपल्याला फक्त सांगायला हवे की हो, मला त्रास होत आहे, वेदना होत आहे. त्या वेदनेला नाव देणे म्हणजे तिच्यावर पहिला विजय मिळवणे. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर भगवंत आपल्याला प्रत्येक दुःखातून, संकटातून काढत असतो. कारण भगवंताचं वचन कधीच खोटं नसतं. भगवंताने अद्भुत शक्ती आपल्याकडे पाठवलेली आहे, ती म्हणजे आपल्याला त्या दुःखातून पुढे जाण्यासाठी. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वामी समर्थाचे जर खरे भक्त असाल तर तुम्ही हा संदेश लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करणार, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.